बाबा.
अरे शेमूड.
अरे बापरे, सकाळ कपडे नाही धुवायला ठेवत का ते?
अरे आता नाही भाई संपले ते.
हा बाबा, ए नाव सांगा.
हा, माझं नाव खंडू गावडा.
कोणता गाढवा?
ए, काय माणसं आहे, शिकेले का नाही?
काय झालं?
शिकेले.
साऱ्या चंदनपूर मध्ये आम्ही दोघं शिकेले, त्याला वाचता येतं आणि मला लिहिता येतं.
कड लागली मग.
हा सांगा तुमचं नाव.
हा पानं फाडतो.
काय म्हणले? कोणता गाढवा? काय
गावडा, खंडू गावडा.
गा? खंडू गावडा. बापाचं नाव?
बापाचं नाव सांगा लागतं.
आणि मग
बापाचं नाव शंभू गावडा.
हे सार गावडा गावडाच आहे का?
धनगर लोक आहे ना भाऊ आम्ही.
असं आहे का?
हा, हा.
बर, आईचं नाव? अरे आडनाव?
आडनाव
हा
खरं सांगू का खोट?
काय झालं?
आडनाव खरं सांगू का खोट?
काऊन तो आहे ना दोन नवरे करेल होते का? खरं सांगू का खोटं माझी?
बेट्या, मग माझी जिवंत असते तुला सोडलंच नसतं.
अरे हा नाही, मग ते खरं आणि खोटं काय?
हा,
अरे नावा नावात फरक राहतो. आडनाव काय आलं दोन दोन राहते.
कसं आहे गावात मला टोपण आडनाव आहे.
तो पण आडनाव आहे का?
खोट खोट आडनाव खुटे उपट.
सांगा मग काय याच्या उपट
हे खोट आहे, खोट.
हे खोटं आहे का?
हा,
हा बर, खरं नाव काय?
खरं आडनाव माझं कुचेकर.
कुचबीकर.
ए ए भाऊ, तू घे रे, याला येत नाही काही.
ए, त्याला लिहिता येत नाही ना.
त्याला मला फक्त वाचता येतं, त्याला लिहिता येत नाही.
ए, त्याला मी तुम्हाला पाहिलं सांगितलं त्याला.
आयला मी कुचेकर म्हणतो, ते कुचकर म्हणतो. काय काय लिहिन तर लिहू, आता मला काही कळतच नाही.
काय कुचबी काय म्हणता तुम्ही?
कुचेकर.
कुचेकर.
वा वा.
आईचं नाव?
गिरिजा माता.
घरी जाता जाता.
तुम्हाला का
आता घरी जायचा टाइम झाला ना मग.
काय घरी जायचं आता?
आणि मग आधी इकडं काय कवरलं राहायचं इकडं?
तो कानात मशीन धरलं का?
काय सांगितलं तुम्ही?
गिरिजा माता.
गिरजा माता.
हा,
आडनाव आहे, आडनाव गाडो. हा गाडो.
सांगितलं ना,
ए गावाचं नाव?
जेजेवाडी.
जे जे वाडी.
आता लोक धडक जेजुरी म्हणतील त्याला.
मग आता कंसात जेजुरी करू का?
जेजेवाडी कंसा जेजुरी.
बरं, कंसात जेजुरी.
बर, हा
हा बाबा, तुमचं नाव गाव सारा पत्ता माझ्याकडे लिहून घेतला आता.
बर, आता मी पक्का चाकर.
आज तुम्ही पक्का चाकर झाले.
अंगठा घे, अंगठा घे, अंगठा घे.
हा द्या तुमचा अंगठा द्या. सह्यातिक अंगठा येतो. आणि द्या अंगठा द्या मग.
अंगठाची भाऊ खाली.
आण तलवार.
पायाचा नाही आहे. अरे हाताचा अंगठा लागतो, हाताचा.
हा
पाहिजे अंगठा.
ये अंगठा याला म्हणते बाबा.
हा हा हा.
अय, अय, याची गोळ्याची मेडिकल घरी राहिली काय रे?
हुशार हुशारच धनगरी हा. बाबा आता तुमचं नाव गाव सारं लिहून घेतलं.
हा म्हणा म्हणा.
आता तुम्ही कामाला राहायला काही हरकत नाही बा.
हा ए दादा.
कामाला राहायला काही हरकत नाही.